जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड तालुक्यातील नागरिकांसाठी जव्हार एसटी आगार हे एकमेव सार्वजनिक वाहतुकीचे साधन आहे. मात्र मागील काही महिन्यांपासून आगारातील बसेस अत्यंत जीर्ण अवस्थेत होत्या. अनेक बस गळक्या, तुटक्या सीट असलेल्या आणि वारंवार बिघाड होणाऱ्या होत्या. यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. आदिवासी भागातील दळणवळण सुधारण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट पारस सहाणे यांनी एसटी महामंडळाचे तत्कालीन अध्यक्ष भरतशेठ गोगावले आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे नवीन बससाठी मागणी केली होती. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन जव्हार आगाराला अशोक लेलँड कंपनीच्या 10 नवीन डिझेल बसेस मिळाल्या आहेत. नवीन बसेस असल्याने प्रवाशांना अधिक चांगली सेवा मिळेल, वेळेवर बस उपलब्ध होतील आणि प्रवास सुकर होईल. याबाबत स्थानिक नागरिकांनी आनंद व्यक्त केला असून त्यांनी राज्य सरकार व सहाणे यांचे आभार मानले. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट पारस सहाणे म्हणाले की, आदिवासी बहुल जव्हार आगाराला नवीन 10 बसेस मिळाल्या असून आणखीन काही बसेस लवकरच मिळतील. त्याचबरोबर वाहतूक नियंत्रक योगेश करमकर म्हणाले, नवीन बसेस आल्याने प्रवाशांना चांगली सेवा देता येईल आणि गैरसोयी होणार नाही. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वाघ, जव्हार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.